नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
गुरुदत्त शुगर्सच्या छावणीत 1000 पूरग्रस्तांना आधार. माधवराव घाटगे यांचे दातृत्व, 400 जनावरांची सोय. कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक फटका बसणाऱ्या शिरोळ तालुक्यातील नदीकाठच्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर पूरग्रस्तांचं स्थलांतर सुरू आहे. अशा कठीण काळात टाकळीवाडी, तालुका शिरोळ येथील श्री गुरुदत्त शुगर्स कार्यस्थळावर तालुक्यातील 15हून अधिक गावातील सुमारे 1050 पूरग्रस्तांसह 400 जनावरांची छावणी सुरू करून त्यांना आधार देण्याचं काम केलं जात आहे. गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे यांनी शासनाच्या मदतीविना स्वखर्चानं पूरग्रस्तांची छावणी सुरू करून दिलासा देण्याची भूमिका कौतुकास्पद ठरली आहे. शिरोळ तालुक्याला 2005पासून सातत्याने महापुराचा फटका बसतोय. अशा आपत्तीच्या काळात गुरुदत्त शुगर्सच्या माध्यमातून माधवराव घाटगे यांनी माणुसकीच्या भावनेतून छावणी सुरू केली आहे. 5 दिवसांपासून या ठिकाणी 1000हून अधिक पूरग्रस्त आपल्या कुटुंबासह जनावरांना घेऊन छावणीचा आधार घेतलाय. श्री घाटगे आणि एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर राहुल घाटगे यांनी छावणीतील पूरग्रस्त आणि जनावरांची हेळसांड होऊ नये यासाठी जातीनिशी लक्ष घातलं आहे. पूरग्रस्तांना सकाळचा चहा, नाश्ता, दोन वेळचं जेवण, त्यांचं आरोग्य, जनावरांना हिरवा चारा उपलब्ध करून दिला आहे. 2005, 2019, 2021 आणि यावर्षी तालुक्याला महापुरानं घेरलं असताना गुरुदत्त अनाथांचा नाथ म्हणून मदतीसाठी हिमालयाप्रमाणे उभा राहिला आहे. गेले काही दिवस कोसळणारा मुसळधार पाऊस व धरणातून सोडण्यात येणारं पाणी यामुळे शिरोळ तालुक्यावर महापुराचं गंभीर संकट ओढवलं होतं. चिंतातूर झालेल्या पूरग्रस्तांसाठी छावणी उभा करून मोठा आधार देण्याचं काम गुरुदत्त कारखान्यानं केलं आहे. गुरुदत्त कारखान्याच्या परिसरातील बस्तवाड, अकिवाट, राजापूर, राजापूरवाडी, खिद्रापूर, जुने दानवाड, नवे दानवाड, कुरुंदवाड, चंदूर आदी गावातील 1050हून अधिक पूरग्रस्त व 400 जनावरांना या छावणीत आधार मिळाला आहे. गुरुदत्तच्या मदतीबद्दल पूरग्रस्तांनी कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे यांचे आभार मानलेत. एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर राहुल घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याचे अधिकारी व कर्मचारी पूरग्रस्तांसाठी परिश्रम घेत आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.